नेसरी ग्रामपंचायतीच्या फूड फेस्टिवलला उत्स्फूर्त प्रतिसाद, पन्नासहून अधिक महिलांचा सहभाग, विविध व्हेज नॉनव्हेज पदार्थांची रेलचेल, महिलांना कौशल्य विकासाचा मंच. नेसरी ग्रामपंचायतीच्या महिला व मुलींसाठी कौशल्य विकास कार्यक्रम अंतर्गत आयोजित फूड फेस्टिवलला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र व्यवसाय प्रशिक्षण मंडळ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांनी विविध प्रकारचे व्हेज आणि नॉनव्हेज पदार्थ सादर करत आपल्या कौशल्याचे प्रदर्शन घडवले. फेस्टिवलचे आयोजन ग्रामपंचायत सभागृहात करण्यात आले होते. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, सरपंच गिरिजादेवी शिंदे नेसरीकर तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी फेस्टिवलला भेट दिली. सहभागी महिलांना गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांच्या हस्ते प्रशस्तीपत्राचे वितरण करण्यात आले. यापूर्वी चार ते सात फेब्रुवारी दरम्यान ग्रामपंचायत कार्यालयात कुकिंग कोर्सचे आयोजन करण्यात आले होते. यात कोल्हापूरच्या कुकिंग प्रशिक्षक सुप्रिया शिंदे यांनी महिलांना विविध पदार्थ बनवण्याचे प्रशिक्षण दिले. या फूड फेस्टिवलमध्ये महिलांनी याच प्रशिक्षणातील पदार्थ सादर केले. कार्यक्रमात गटविकास नागटिळक, सरपंच शिंदे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य अशोक पांडव, सुरेखा कांबळे, दिशा कांबळे, सुळेचना भारती यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपसरपंच किरण हिडदुगी, मुस्तफा मुजावर, कमल नाईक, चेतना इंगवले, ज्योती देसाई, शांता सुतार, सुप्रिया सुतार यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार ग्रामविकास अधिकारी सुरेश गुरव यांनी मानले.